एक मोठी बातमी समोर येते. बिटकॉइनचा भाव आतापर्यंतच्या सर्वोच्च पातळीवरती जाऊन पोहोचलाय. एका बिटकॉइनचा भाव हा एक लाख वीस हजार डॉलर्स पर्यंत गेलाय. भारतीय रुपयात ही रक्कम एक कोटी तीन लाख वीस हजार रुपये इतकी झालेली आहे. अधिक माहिती घेऊयात निनाद झारे यांच्याकडे. निनाद, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर बिटकॉइनचा भाव हा सातत्याने गेलं वर्षभर म्हणजे बारा महिने सतत सातत्याने वाढतोय आणि आज तो एक लाख वीस हजार डॉलरच्या वरती गेलेला आहे. म्हणजे एक जर तुम्हाला बिटकॉइन बाजारातून घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी एक लाख वीस हजार डॉलर्स अमेरिकन डॉलर्स मोजावे लागतात. अमेरिकन डॉलर्स ही डॉलर ही जगातली सर्वात महाग करन्सी म्हणून ओळखली जाते, महाग चलन आहे ते, आणि त्याचे एक लाख वीस हजार डॉलर डॉलर्स आपल्याला मोजावे लागतात एका बिटकॉइनसाठी मोजावे लागणार आहेत ज्यांना घ्यायचं आहे त्यांच्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
मुळात बिटकॉइन घेणं किंवा विकणं किंवा हे सगळं करणं भारतात अलाउड नाहीये.
हम्म.
भारत भारतीय सरकारने याच्यावरती याला मान्यता नाही आणि जे कोणी याच्यात परदेशात जाऊन व्यवहार करतात त्यांच्यावरती तीस टक्के कर लावण्यात येतो, तो नफा असो तोटा असो.
हम्म.
दुसऱ्या बाजूने आपण विचार केला तर एका डॉलरचा भाव हा शहाऐंशी रुपये, त्यामुळे त्याची एकूण किंमत एका बिटकॉइनची, जर तुमच्याकडे एक बिटकॉइन असेल तर त्याची किंमत आहे एक कोटी तीन लाख वीस हजार रुपये.
हम्म.
म्हणजे ज्यांनी ज्यावेळी ते व्यवहार वैध होते त्यावेळी त्यांच्याकडे ज्यांनी बिटकॉइन घेऊन ठेवले किंवा सत्तर एक पाच वर्षापूर्वीची गोष्ट जर आपण पाहिली तर तो बिटकॉइनची किंमत जी होती ती शंभर डॉलर्स वगैरे अशी होती.
हम्म.
म्हणजे त्यावेळी आपल्याकडे तो ऐंशी हजार रुपये वगैरे या भावाने मिळत होता. बिटकॉइन घेतलेले आहेत त्यांच्या ज्यांच्या ब्लॉकचेन अकाउंट्समध्ये बिटकॉइन्स आहेत त्यांची आज किंमत साधारण एक कोटी वीस एक कोटी तीन लाख रुपये झालेली आहे एका बिटकॉइनची. आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षभरात हा भाव जास्त वाढलाय.
हम्म, हम्म.
ट्रम्प यांनी ट्रम्प यांच्या सरकारने बिटकॉइन संदर्भात नियम शिथिल करणे किंवा बिटकॉइनला मान्यता देणे या संदर्भात जी पावलं उचलली आहेत त्या दृष्टीने याचा भाव सातत्याने वाढत आहेत.
हम्म, हम्म,
त्याचप्रमाणे ट्रम्प यांनी जे जगभरात ट्रेड वॉर सुरू केलंय त्यामुळे डॉलरची किंमत किंवा डॉलरला असणारी मान्यता जी आहे जगभरातली ती हळूहळू घसरत चालली आहे आणि अल्टरनेटिव्ह करन्सीज म्हणजे बिटकॉइन किंवा सोनं याला भाव वाढत चालले असे असं आपण म्हणायला हरकत नाही.
हम्म. नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निनाद.